पाचवी महाराष्ट्र राज्यस्तरीय Masters Athletics two thousand twenty four या स्पर्धा चौदा आणि पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये नाशिकमध्ये पार पडल्या. या स्पर्धेमध्ये केअर ऑफ नेचर सामाजिक संस्थेचे अध्यक्ष स्नेहल पालकर यांनी पस्तीस वर्षावरील वयोगटातील आठशे मीटर आणि पंधराशे मीटर धावणे ह्या क्रीडा प्रकारात सुवर्णपदक प्राप्त केलंय, तर पाच किलोमीटर धावणे ह्या क्रीडा प्रकारात रौप्य पदक मिळवलंय. अमोल वळसंग ह्यांनी पस्तीस वर्षावरील वयोगटामध्ये पंधराशे मीटर आणि दहा किलोमीटर स्पर्धेत रौप्य पदक मिळवले, तर पाच किलोमीटरमध्ये कांस्य पदक मिळवलंय. तसंच मनीष खवले यांनी पंचावन्न वर्षावरील गटामध्ये उंच उडीमध्ये सुवर्ण पदक तर लांब उडीमध्ये कांस्य पदक मिळवलंय. सगळ्याच खेळाडूंची निवड मार्च महिन्यामध्ये ओडिसामध्ये होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी झालेली आहे. खेळाडूंच्या ह्या यशाबद्दल समाजातल्या सगळ्याच स्तरांमधनं त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव होतोय. तसंच त्यांना राष्ट्रीय स्पर्धेसाठी शुभेच्छाही दिल्या जात आहेत.